नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोकण स्पेशल आंबा करी कशी करायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, चटपटीत अशी याची चव आहे, आंबट गोड तिखट अशी याची चव आहे. तर जेव्हा आंब्याचा सीझन येतो त्यावेळेस आंबा आणि ओला नारळ याचं कॉम्बिनेशन असलेली ही आंबा करी एकदम चवीला भन्नाट लागते. तर तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ, एकदम चटपटीत चवीची भाजी सगळ्यांनाच आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही रेसिपी आहे. मी आज अगदी सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. तर आंबा करी म्हटलं की करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यातली मी एक आज तुम्हाला पद्धत दाखवलेली आहे. करायला एकदम सोपी आहे, झटपट होणारी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आंबा करी करण्यासाठी इथे मी पाच आंबे घेतलेले आहेत. आंबा करीसाठी आंबे असे छोटे छोटे वापरायचे. कोकणामध्ये रायवळ आंबा वापरला जातो, तो थोडासा आंबट असा चटपटीत आंबा असतो. हा थोडासा गोडसर आहे, पण काही हरकत नाही, गोड असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं. आणि एक वाटी ओल्या नारळ मी किसून घेतलेला आहे, अर्धी वाटी दही घेतलेला आहे. फोडणीसाठी आपल्याला एक चमचाभर तेल लागणार आहे. आणि इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धणे घेतलेले आहेत, थोडीशी हळद लागणार आहे. आणि इथे मी दोन चमचे गूळ घेतलेला आहे. जर आंबा आंबट असेल तर तुम्ही या ठिकाणी चार चमचे गूळ वापरू शकता. तर हे आंबे थोडेसे गोड आहेत, मी म्हणून थोडासा गूळ कमी वापरते आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला लाल सुक्या मिरच्या, मोहरी, मेथी आणि कढीपत्ता लागणार आहे. तर सुरुवातीला आपण या आंब्यांची साल काढून घेऊया. आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे, याचा देठाकडला भाग काढायचा आणि याला जो चीक असतो तो पूर्णतः काढून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला याची कोय काढून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने, आणि याची वरची साल काढून घ्यायची. आता या सालीमध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि ही साल धुवून याचा रस काढून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने हा रस काढून घेतला. अशा पद्धतीने रस काढल्यामुळे आपली आंबा करी चवीलाही खूप मस्त होते आणि दाटसर होते, क्रीमीपणा त्या करीला येतो. आता आपण हा आंबा शिजायला घालूया. आंबा करी करण्यासाठी कोकणामध्ये शक्यतो असं मातीचं भांडं वापरलं जातं, त्यामुळे त्या करीला एक वेगळी चव असते. तर आज इथे माझ्याकडे मातीचं भांडं आहे म्हणून मी घेतलेलं आहे. यामध्ये आपण हा आंब्याचा रस काढलेला घालूयात, त्याचबरोबर हे आंबे सुद्धा घालूयात.
यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. तुम्हाला आंब्याची करी किती करायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, लाल तिखट, गूळ आणि थोडीशी हळद घालूया. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवरती हा आंबा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपला आंबा शिजतोय तोपर्यंत आपण खोबऱ्याचं वाटण तयार करून घेऊयात. प्रथम आपण यामध्ये धणे घालूयात, जिरं घालूयात आणि ओलं खोबरं घालूयात. यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि याचं एकदम बारीक असं वाटण तयार करून घेऊया. इथे आपलं हे खोबऱ्याचं वाटण तयार झालं, तुम्ही पाहू शकताय एकदम बारीक असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या करीला क्रीमीनेस येतो, त्यासाठी अशा पद्धतीने एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपला आंबा सुद्धा छान शिजलेला आहे. मस्त असा पाच मिनिटे हा आंबा मी शिजवून घेतला. आता आपण यामध्ये तयार करून घेतलेलं खोबऱ्याचं वाटण घालूया. आता हे मिक्सरचं भांडं विसळून यामध्ये थोडंसं मी पाणी घालते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया मस्त. आता परत आपण हे दोन मिनिटे छान शिजवून घेऊया. परत दोन मिनिटे ही आंबा करी मी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याच्यासाठी आपल्याला तडका तयार करून घ्यायचा आहे. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालूयात. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की प्रथम आपण यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की नंतर आपण यामध्ये मेथी दाणे घालायचे आहेत. नंतर कढीपत्ता आणि दोन सुक्या मिरच्या. मस्त असा तडका आपला तयार झाला. हा तडका आपण आंबा करीवर घालूयात.
हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. दही सगळ्याच्या शेवटी घालायचं आहे. दही मी थोडंसं फेटून घेतलेलं आहे, तर अर्धी वाटी दही आहे. तर दही आपल्याला आंबट जास्त वापरायचं नाही, कारण तुमचा आंबे जर आंबट असतील तर दह्याचं प्रमाण थोडंसं कमी करा किंवा कमी आंबट दही घाला, म्हणजे या करीला एकदम मस्त चव येते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मस्त अशी कोकण स्पेशल आपली आंबा करी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा क्रीमीनेस, एकदम छान वास तर एवढा मस्त येतोय. तुम्हाला मी एका डिशमध्ये काढून दाखवते. आंबट गोड तिखट अशी चटपटीत चव असणारी सारस्वत रेसिपी आपली तयार झालेली आहे. सारस्वत म्हणजेच यामध्ये लसूण किंवा कांद्याचा वापर न करता बनवली जाणारी ही रेसिपी आहे. कोकण स्पेशल रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आवर्जून कोकणामध्ये ही रेसिपी बनवली जाते. घराघरामध्ये आवडीने खाल्ली जाणारी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.